नमस्कार मित्रांनो, ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच यांच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. एप्रिल, मे, जून या तिन्ही महिन्यांचे जे मानधन आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बघा, शासन निर्णय आलेला आहे आणि लवकरच हे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यावर येणार आहेत. आता बघा, मानधन वाटप सुरू झालेलं आहे. काही काही जिल्ह्यांमध्ये जे मानधन वाटप आहे ते सुरूसुद्धा झालेलं आहे. आता नेमकं काय शासन निर्णय आलेला आहे, कशा कसा आहे तो शासन निर्णय आणि कोणाकोणाचे जे मानधन वेतन आणि त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधीसुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. तर आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व सरपंच उपसरपंच याचे मानधन व सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यासाठी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि तेरा जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आला आहे. ग्राम विकास विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय बघून घेऊया आपण. तर बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी सहाय्यक अनुदाने या लेखाशीर्षाखाली वित्त विभागाने अर्थसंकल्पीय तरतूद आठशे वीस कोटी छप्पन लाख रुपये आहे. बघा, आठशे वीस कोटी छप्पन लाख रुपये मंजूर केलेली आहे. त्यापैकी वित्त विभागाने दोनशे पाच कोटी चौदा लाख एवढा निधी माहे एप्रिल, मे व जून या तीन महिन्यांचा खर्च भागवण्यासाठी विभागास उपलब्ध करून दिलेला आहे, उपलब्ध झालेला आहे. बघा, तर बघा, दोन हजार पंचवीसमधील ग्रामपंचायतमधील जे कर्मचारी असतात ते, त्याचबरोबर सरपंच उपसरपंच सदस्य, त्याचबरोबर यांचे जे मानधन आहे, त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी आहे आणि सदस्य बैठक भत्ता जो आहे तो सर्व काही मिळून रुपये दोनशे पाच कोटी चौदा लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आता जे सरपंच उपसरपंच यांचे मानधन त्यांना मिळणार आहे. बघा, एप्रिल, मे व जून या तीन महिन्यांचे मानधन त्यांचा आता एकखट्टा आलेला आहे आणि त्वरित त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. shasan gr आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.